आज आपण जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्या 2024-25 या ठिकाणी महत्त्वाची माहिती आलेली आहे. शिक्षक बदली VC मधील मुद्दे 16/4/2025ला जी VC झाली होती त्यामधील काही ठळक मुद्दे या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. एक, सर्व जिल्ह्यांनी आपली गोल्डन फाईल डाउनलोड करावी. त्यातील ॲक्टिव्ह शिक्षक, इनॲक्टिव्ह शिक्षक, निलंबित शिक्षक, शिक्षण सेवक, सेवानिवृत्तीसाठी एक वर्ष राहिलेले शिक्षक या सर्वांची संख्या पडताळून घ्यावी. हे BO लागेलला सांगितलेलं आहे या गोष्टी सर्व करायला. नंतर दुसरं, या ठिकाणी निलंबित शिक्षक इनॅक्टिव्ह असतील तर त्यांना ॲक्टिव्ह करून घ्यावे. फक्त करंट वर्किंग म्हणजे कार्यरत शिक्षकांची संख्या चुकू नये म्हणून त्यांना ॲक्टिव्ह करावे. त्यांना बदली प्रक्रियेत भाग घेता येणार नाही. तसेच वन युनिटमध्ये त्यांची बदली होणार नाही. फक्त कार्यरत शिक्षक किती आहे ते मोजण्यासाठी त्यांना ॲक्टिव्ह करण्यात यावेत निलंबित शिक्षकांना. नंतर तिसरं, सेवानिवृत्तीला एक वर्ष राहिलेले शिक्षक इनॲक्टिव्ह केले असतील तर त्यांना ॲक्टिव्ह करावे, कारण त्यांना फक्त विशेष संवर्ग 1 मधून बदली हवी असेल तर अर्ज करता येईल. इतर कुठलीही टॅब त्यांना उपलब्ध होणार नाही. तसेच विशेष संवर्ग 1 व्यतिरिक्त कुठल्याही यादीत त्यांचे नाव येणार नाही. जे एक वर्षाच्या आतील जे रिटायर होणारे जे शिक्षक बांधव आहेत त्यांच्यासाठी. 4, जात प्रवर्ग खुला आणि नियुक्ती प्रवर्ग EWS असेल तर व्हॅलिडेशन काढण्यात आलेले आहे, तर अशा शिक्षकांचे प्रोफाईल ॲड करून सबमिट करून घ्यावे. बघा, त्या शिक्षकांना ॲड करून घ्यावे. 5, 2022मध्ये जे शिक्षक अधिकार प्राप्त शिक्षक होते, म्हणजे RDD पत्र 28 मार्च 2025चं आणि 16 एप्रिल 2025चं, RDD म्हणजेच ग्रामविकास विभाग यांनी काढलेला जो पत्र होता व ज्यांना बदली मिळाली नव्हती, म्हणजे 2022ला त्यांना बदली मिळाली नव्हती, अशा शिक्षकांची 2025च्या बदलीमध्ये पुन्हा संधी देण्यात येणार आहे. त्या सर्व शिक्षकांची यादी आम्ही तुम्हाला पाठवत आहोत. सर्व जिल्ह्यांनी आपली यादी पडताळून घ्यावी व सुधारित यादी आम्हाला पाठवावी. पोर्टलवर पुन्हा बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची यादी प्रसारित केली जाईल. म्हणजे ते जे पात्र शिक्षक आहेत त्यांची देखील यादी आता लागणार आहेत. 2022मध्ये जे विशेष अधिकार प्राप्त शिक्षक होते त्यांची यादी. सहावं, गट शिक्षण अधिकाऱ्यांनी शिक्षकांची माहिती अद्ययावत करण्यासाठी पोर्टलवर टॅब खुला करून देण्यात येईल. तेव्हा गट शिक्षण अधिकाऱ्यांनी आपापल्या तालुक्यातील शिक्षकांची माहिती अद्ययावत करून घ्यावी. एक, कोणकोणतं अद्ययावत माहिती करून घ्यायची आपल्याला? तर एक, सरनेम, विद्यमान क्षेत्र, रुजू दिनांक, मॅरिटल स्टेटस म्हणजे वैवाहिक स्थिती, लिंग इत्यादी माहिती अद्ययावत करून घ्यावी.
नंतर बघा पुढचं 7, शिक्षक इनॲक्टिव्हचे ॲक्टिव्ह केले असतील तर त्या शिक्षकांचे प्रोफाईल BO force ॲक्सेप्टेशन्समधून ॲक्सेप्ट करून घ्यावी. म्हणजे बघा, इनॲक्टिव्ह करायचे असेल, इनॲक्टिव्हचे ॲक्टिव्ह करायचे असेल तर BO log इनवरून ते BO log इनवरून स्वतः ते करून घेतील. 8, डेटा अपडेट व करेक्शनची फेज 3 दिवस चालू राहील, तेव्हा सर्व जिल्ह्यांनी आपापली माहिती अद्ययावत करून घ्यावी. हे 3 दिवस चालू राहील तेव्हा सर्व जिल्ह्यांनी आपापली माहिती अद्ययावत करून घ्यावी. 9, त्यानंतर व्हेकन्सी अपडेट चालू होईल तेव्हा सर्वांनी विनंती आहे की माहिती वेळेत आणि अचूक अद्ययावत करून घ्यावी. व्हेकन्सी चालू झाली की डेटा अपडेट फेज बंद होईल याची नोंद घ्यावी. आता काही निवडक प्रश्न या ठिकाणी विचारलेले बघा. प्रश्न 53+ संवर्ग 1 मध्ये असून बदली पात्र किंवा बदली अधिकार प्राप्त आहेत, तसेच 53+ नसून बदली पात्र किंवा बदली अधिकार प्राप्त असून बदली पात्र व बदली अधिकार प्राप्त यादीत नाव नाही आले, मग याचं उत्तर दिलेलं बघा. संवर्ग 1 53+ आहात, तुमचे सध्याचे वय 57 किंवा 57+ आहेत, त्यांच्यासाठी महत्त्वाची. तर महत्त्वाची शक्यता काय या ठिकाणी ते सांगितलेलं बघा. तुम्ही 53+ आहात, तो सध्याचे तुमच्या वय 57 किंवा 57+ असून तुम्ही पुढील बदली वर्षात सेवानिवृत्त होत असाल तर तुम्हाला सध्या बदली पोर्टलवर इनॲक्टिव्ह केले आहे. बघा, सध्या ते इनॲक्टिव्ह आहे, त्यांच्या यादीत नावही नाही. बघा पुढचं, ग्रामविकास विभागाच्या 28 मार्च 2025च्या मार्गदर्शन परिपत्रकानुसार लवकर EO log इनमधून तुम्हाला ॲक्टिव्ह केले जाईल. बघा, त्यांना लवकरच EO log इनवरून ॲक्टिव्ह केले जाणार आहेत. फक्त संवर्ग 1 मधूनच लाभ घेण्यासाठी फॉर्म भरण्याची सुविधा तुम्हाला सिस्टीमकडून उपलब्ध करून दिल्या जाईल. संवर्ग 1 मधून ते फॉर्म भरू शकतात. तुम्हाला बदली हवी असेल तर येस, सध्याच्या शाळेवरून बदली नको असल्यास नो पर्याय निवडावा लागेल. इतर संवर्गाचे फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला उपलब्ध होणार नाही. त्यातून फक्त त्यांना फक्त संवर्ग 1 मधूनच फॉर्म भरता येईल. 53+ असणाऱ्या किंवा 53+ नसणाऱ्यांसाठी महत्त्वाची. बघा, ज्यांचं 53+ आहेत किंवा 53+ नाही अशांसाठी महत्त्वाची सूचना या ठिकाणी आहे. बघा, आपले वय 53+ नसेल किंवा 53+ असेल, तसेच 57 किंवा 57+ नसेल, त्याचप्रमाणे तुम्ही पुढील बदली वर्षात सेवानिवृत्त होत नसाल तर खालील शक्यता असू शकतात. बघा, तुमच्या बदली पोर्टलवरील प्रोफाईलमधील करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट, सध्याच्या कार्यरत जिल्ह्यातील रुजू दिनांक, तसेच करंट एरिया जॉईनिंग डेट, सध्याच्या क्षेत्रातील रुजू दिनांक, त्याचप्रमाणे करंट स्कूल जॉईनिंग डेट म्हणजे सध्याच्या शाळेतील हजर दिनांक, या सर्व माहिती चेक करून पहा. बघा, या सर्व गोष्टी माहिती चेक करून घ्या. वरील सर्व माहिती बदली पोर्टलवरील तुमच्या प्रोफाईलमधील बरोबर असेल तर तुमच्या तालुक्यातील BO तसेच बदली प्रक्रिया काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांशी संपर्क करा आणि तेवढं ते अपडेट करून घ्या. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.